पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत श्री संत गजानन महाराज पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेत बुलढाणा जिल्ह्यातील श्री क्षेत्र शेगाव स्थित श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या स्वरात आगमन झालं. प्रशालेच्या प्रांगणात टाळ मृदुंगाच्या गजरानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. कुचन प्रशालेच्या बँड पथकानं पालखीचं बँडच्या तालावर स्वागत केलं. या प्रसंगी रांगोळीनं परिसर सजवण्यात आला होता. पालखीवर गुलाब पुष्पांचा वर्षाव करण्यात आला. पालखीचं आगमन झाल्यानंतर संस्थेचे सचिव दशरथ गोप, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी पालखीचं स्वागत करून श्री संतांचं मनोभावे पूजन केलं. वारकऱ्यांच्या राहण्याची व्यवस्था पद्मशाली शिक्षण संस्था तर जेवणाची व्यवस्था हरिओम विणकर संस्थेच्या वतीनं करण्यात येते, अशी माहिती पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी दिली.
सोलापूर शहरात श्री क्षेत्र गजानन महाराज शेगाव यांची पालखीचे आगमन झालेलं आहे. सकाळी नंतर आता दुपारी पाच वाजता पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला येथे आगमन झालेलं आहे. आज येथे मुक्काम राहणार आहे. त्यांचे जेवणाची व राहण्याची सोय जेवणाची सोय हरिओम विणकर बगीच या बाग यांनी केलेलं आहे व राहण्याची सोय आमच्या संस्थेतर्फे हायस्कूलतर्फे केलेलं आहे. त्यांची सर्व सुविधा इथे टॉयलेट्स, स्वच्छतागृह सर्व व्यवस्थित केलेलं आहे. गेले पंचावन्न वर्ष आम्ही हे सेवा करत आहोत. संस्थेचं भाग्य समजतो आणि या संस्थेला एकशे बारा वर्ष पूर्ण झालेले आहे. आज या शाळेला ब्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे की आजपर्यंत आज तयागत पंचावन्न वर्ष शेगाव घरातील पालखी आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी इथं मुक्कामी राहतं. या या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही सार्थ त्याबद्दल धन्यवाद आहे.
यावेळी संस्थेचे विश्वस्त दिनेश यन्नम, पांडुरंग दिड्डी, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्धुल, गणेश गुज्जा, कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर तसंच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक बहुसंख्येनं उपस्थित होते.